तुमचा नंबर शोधून काढतात, त्यांना देतात की बाबा मी तुम्हाला पर डे दहा हजार रुपये नाही देणार, तर तो पैसेही घेत नाही आणि त्याचं कामही लवकर होतं. एक लाख रुपये पर डे, पाच लाख रुपये पर डे. अनेकदा कलाकार हॉटेलमध्ये जातात, हॉटेलचा मालक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाख मोलांच्या गोष्टीमध्ये. मित्रांनो, अॅक्टर्सना पैसे किती मिळतात, टीव्ही सिरियलला किती मिळतात, सिनेमासाठी किती मिळतात, वेबसिरीजसाठी किती मिळतात आणि इतर कोणते असे इन्कम सोर्सेस आहेत जे ॲक्टर्ससाठी अवेलेबल आहेत. जर का तुम्ही नवीन नवीन ॲक्टर असाल किंवा या फील्डमध्ये यायचा विचार करत असाल ॲक्टर म्हणून, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जेव्हा तुम्ही नवीन नवीन ॲक्टर म्हणून काम करायला सुरुवात करता, एखाद्या सेटवर ॲक्टिंग करायला जाता, तेव्हा फक्त डायरेक्टर तुमच्याकडे पाहत नसतो, सेटवरील इतर अनेक जण हे पाहत असतात की तुम्ही ॲक्टिंग कशी करताय. असिस्टंट डायरेक्टर असतात, कॅमेरामॅन असतात, कॅमेरामॅनचा असिस्टंट असतो, प्रोडक्शन मॅनेजर असतो, प्रोडक्शनची माणसं असतात, प्रोड्युसर असतो, रायटर असतो कधी कधी सेटवर, आणि तुम्ही ज्यांच्याबरोबर काम करताय ते तुमचे को आर्टिस्ट. हे सगळेजण पाहत असतात की हा नवीन ॲक्टर कसं काम करतोय. आणि जर का तुम्ही खूप छान काम केलं, चांगला परफॉर्मन्स दिलात, तर हीच माणसं अजून चार ठिकाणी काम करत असताना तुमच्याबद्दल बोलतात. ते सांगतात की आम्ही दोन तीन दिवसांपूर्वी अशा अशा एका सेटवर काम केलं होतं, एक नवीन मुलगा आला, एक नवीन मुलगी आली, खूप छान काम करते, एक नवीन ॲक्टर आम्ही पाहिला त्या दिवशी, खूप चांगलं काम केलं त्याने, एकच सीन होता, खूप छान काम केलं, त्याला बोलवा. तुमचा नंबर शोधून काढतात, त्यांना देतात. आणि अशाच प्रकारे तुमचं काम हळूहळू वाढायला लागतं. तुमचं काम पाहणारी लोकं चार ठिकाणी काम करत असतात, त्या चार ठिकाणी ते तुमच्याविषयी बोलतात, तुमचा रेफरन्स देतात. तुमच्याबद्दल कोणीतरी इतर ठिकाणी बोलल्यामुळे तिकडची लोकं पुन्हा तुम्हाला बोलवतात, तिकडे तुम्ही चांगलं काहीतरी परफॉर्मन्स देता, तिकडे अजून चार लोकं तुमचं काम पाहतात, ते अजून चार ठिकाणी तुमच्याविषयी बोलतात. असंच हळूहळू तुमचं काम वाढत जातं. या व्यतिरिक्त तुम्ही अनेक ठिकाणी ऑडिशन्स देता, तिकडे जर का तुम्ही सिलेक्ट झालात, तिकडे छान काम केलं, तिकडे चर्चा होते, तिकडची चार माणसं अजून चार ठिकाणी तुमच्याविषयी बोलतात. अशी तुमच्याबद्दलची चर्चा, तुमच्या परफॉर्मन्सबद्दलची चर्चा, तुमच्या ॲक्टिंगबद्दलची चर्चा हळूहळू वाढत जाते आणि मग तुमची डिमांड वाढायला लागते. ॲक्टरची डिमांड जेवढी वाढायला लागते तेवढेच त्याचे पैसे हळूहळू वाढायला लागतात. तर आता पैसे नक्की मिळतात किती आणि कसे मिळतात, कशा कशा पद्धतीने मिळतात, ते सगळं आपण आता जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं म्हणजे टी व्ही सिरियल. टी व्ही सिरियलमध्ये काम करणाऱ्या नवीन ॲक्टरला साधारण रुपये चारशेपासून ते रुपये आठशेपर्यंत किंवा कधी कधी एक हजार रुपयापर्यंतचे पैसे मिळतात. आता हे पैसे पर डेच्या हिशोबाने असतात, म्हणजे चारशे किंवा आठशे किंवा एक हजार रुपये पर डे, म्हणजे ते एका दिवसाचं पेमेंट असतं. एक दिवस म्हणजे साधारण बारा ते तेरा तास, कधी कधी चौदा तास काम करावं लागतं. कधी कधी नऊची शिफ्ट असते, तुम्हाला आठ वाजता पोचायला लागतं, रात्री नऊ दहा वाजेपर्यंत काम करावं लागतं. कधी कधी सकाळी सातची शिफ्ट असते, सकाळी सहाला पोचावं लागतं, साडेसहाला पोचावं लागतं, संध्याकाळी सात वाजेपर्यंत काम करावं लागतं. सो असं कधी बारा तेरा तास तुम्हाला काम करावं लागतं.
आणि त्याचे ते पैसे असतात साधारण चारशे रुपये किंवा आठशे रुपये किंवा हजार रुपये किंवा ह्याच्यामध्ये. सुरुवातीला नवीन नवीन ॲक्टर जेव्हा काम करत असतो तेव्हाच मी सांगतोय तुम्हाला, जेव्हा तुम्हाला कोणीही ओळखत नसतं आणि समोरच्यालाही माहिती नसतं की तुम्ही नक्की कसं काम करणार आहात, तुम्ही नक्की कशा प्रकारचे ॲक्टर आहात. कारण कोणीही ॲक्टर कुठूनही कितीही शिकून आला तरी पहिल्या दिवशी तो कसं काम करेल हे तो ॲक्टरही सांगू शकत नाही आणि समोरचाही सांगू शकत नाही. marathi सिरियलला साधारण इथपर्यंत तुम्हाला पेमेंट मिळतं. आता ते कसं मिळतं? पूर्वी चेक द्यायचे, आता ते तुम्हाला ट्रान्सफर करतात, गुगल पे करतात किंवा बँकमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये ते ट्रान्सफर करतात. आता हे जे पेमेंट आहे marathi सिरियलमधलं तुमचं, हे वाढत कसं जातं? तर जसं मी मगाशी म्हणालो, तुमच्याविषयी चर्चा किती होते, तुमची डिमांड किती क्रिएट होते, तसं हे पेमेंट हळूहळू वाढत जातं. मग चारशे पाचशे रुपये एक हजार रुपये घेणारे तुम्ही, तुमचं पेमेंट हळूहळू बाराशे होऊ शकतं, पंधराशे होतं, पुढे जाऊन दोन हजार होतं. अजून खूप छान परफॉर्मन्स केलात, तुमच्याविषयी चर्चा वाढली, तुमची डिमांड वाढली, तीन हजार रुपये पर डे, पाच हजार रुपये पर डे, पंचवीस हजार रुपये पर डे, अगदी पंच्याहत्तर हजार रुपये पर डेपासून ते पुढे एक लाख रुपये पर डे, पाच लाख रुपये पर डे, असं कितीही वाढू शकतं. तर हे पेमेंट तुम्हाला नव्वद ते एकशे वीस दिवसांनी मिळतं. म्हणजे जर का तुम्ही जानेवारीमध्ये काम केलं असेल आठ दहा दिवस, तर जानेवारी महिना गेला, फेब्रुवारी महिना गेला, मार्च महिना पण गेला, एप्रिलमध्ये साधारण पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये हे पेमेंट तुम्हाला मिळतं. जर फेब्रुवारीमध्ये तुम्ही काही दिवस काम केलं असेल तर त्याचं मे महिन्यामध्ये मिळणार, मार्चमध्ये काही काम केलं असेल तर त्याचं जूनमध्ये मिळणार. सो साधारण ही सायकल चालू राहते. तुम्ही काम केल्याच्या पुढे तीन महिने चार महिन्यांनी ते पेमेंट मिळत राहतं. आणि जेव्हा तुमची सिरियल संपते किंवा तुमचं काम संपतं त्या सिरियलमधलं, त्याच्यानंतर पण पुढचे तीन महिने तुम्हाला पेमेंट येत राहतं. आता आपण सिनेमाकडे येऊया. इथे देखील नवीन ॲक्टरला साधारण चारशे आठशे हजार रुपये पर डेच्या हिशोबाने अगदी सुरुवाती सुरुवातीला अगदी नवीन ॲक्टर आहे, त्यांना काहीच माहिती नाही आहे, पहिल्यांदा ॲक्टिंग करतोय, त्याला चारशे ते हजार या रेंजमध्ये पर डे पेमेंट मिळतं. आणि मग जसं की मी मगाशी म्हणालो की जशी तुमच्या नावाची चर्चा होते, समोरच्या डायरेक्टरला प्रोड्युसरला तुम्ही हवेच आहात असं जर का व्हायला लागलं की हळूहळू इकडे पण तुमचे पैसे वाढायला लागतात सिनेमामध्ये. इकडे तुम्ही हजार रुपये पर डे, दोन हजार रुपये पर डे, पाच हजार रुपये पर डे, वीस पंचवीस हजार रुपये पर डे, पन्नास हजार रुपये पर डे, एक लाख रुपये पर डे घेणारे ॲक्टर्स आहेत इकडे, दोन दोन लाख तीन तीन लाख रुपये पर डे घेणारे ॲक्टर्स इकडे आहेत. किंवा मग कधी कधी पूर्ण सिनेमाचे पैसे तुमचे ठरवले जातात आणि टप्प्याटप्प्याने दिले जातात. आता सिनेमामध्ये तुमचे पैसे कसे मिळतात, किती दिवसांनी मिळतात? जर का एक दोन दिवसाचं काम असेल तर ते त्याच दिवशी मिळतात. जर का जास्त दिवसांचं काम असेल तर जसं शूटिंगचं शेड्यूल संपतं त्या दिवशी तुमचं पेमेंट मिळतं. आणि जर का ह्याच्यापेक्षा खूप मोठी भूमिका तुम्ही करत असाल तर तुमचं कॉन्ट्रॅक्ट बनतं आणि मग त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये सिनेमाचं तुमचं पेमेंट किती आहे ते सगळं मेन्शन केलं जातं आणि मग टप्प्याटप्प्याने तुम्हाला पेमेंट केलं जातं. उदाहरणार्थ सायनिंग अमाऊंट, म्हणजे जेव्हा ते कॉन्ट्रॅक्ट तुम्ही साईन करता त्यावेळी कदाचित पंधरा वीस टक्के तुम्हाला पेमेंट करतील, शूटिंगच्या आधी पंधरा वीस टक्के, शूटिंग झाल्यावर एक पंधरा वीस टक्के, वीस टक्के किंवा तीस टक्के, आणि मग डबिंग झाल्यानंतर शेवटचे तुमचे जे काही पंधरा वीस टक्के असतात ते तुम्हाला मिळतात. कारण डबिंग करणं हे पण ॲक्टरचंच काम आहे आणि त्यामुळे ते जेव्हा संपतं तेव्हा ॲक्टरचं त्या सिनेमाचं संपूर्ण काम संपतं. सिनेमामध्ये पर डे म्हणून पण पेमेंट मिळतं किंवा मग संपूर्ण सिनेमाचं पेमेंट एखाद्याचं ठरवलं जातं. तिथे असं म्हटलं जातं की मी तुम्हाला पर डे दहा हजार रुपये नाही देत, मी तुम्हाला पूर्ण सिनेमाचे एक लाख रुपये देतोय. मग कदाचित पंधरा दिवस पण काम असू शकतं, बावीस दिवस पण काम असू शकतं, पण तुमचं त्या सिनेमाचं पेमेंट जे आहे ते एक लाख रुपये आहे, ते पूर्ण सिनेमाचं आहे. एक लाख रुपये पूर्ण सिनेमाचे, दोन लाख रुपये पूर्ण सिनेमाचे, पाच लाख रुपये पूर्ण सिनेमाचे. आता या इन्कम व्यतिरिक्त ॲक्टर्सना कोणकोणते इतर इन्कम सोर्सेस आहेत ते आपण पाहूया. सगळ्यात मोठा इन्कम सोर्स आहे फंक्शन्स अँड इव्हेंट्स. जसं जसं ॲक्टर म्हणून तुमची ओळख निर्माण व्हायला लागते, लोकं तुम्हाला ओळखायला लागतात, प्रेक्षक तुम्हाला ओळखायला लागतात, तसं तसं ते वेगवेगळ्या फंक्शन्सना, इव्हेंट्सना ते तुम्हाला बोलवतात. कमी पॉप्युलर असलेले ॲक्टर्स पण जातात, जास्त पॉप्युलर असलेले ॲक्टर्स पण जातात, पण जातात, कारण हे खूप मोठं इन्कमचं साधन आहे. सुरुवातीला जेव्हा एखाद्या ॲक्टरला जास्त लोक ओळखत नसतात अशा वेळेला अगदी पाच दहा हजार रुपये तरी मिळतातच. आणि मग हळूहळू जशी त्या ॲक्टरची ओळख वाढते, जशी जशी त्याची पॉप्युलॅरिटी वाढते, त्याची लोकप्रियता वाढते आणि खूप लोक ओळखायला लागतात, लाखो लोक त्या ॲक्टरला ओळखायला लागतात, करोडो लोक त्या ॲक्टरला ओळखायला लागतात, तसे तसे त्याचे पैसे वाढायला लागतात. कशा प्रकारचे इव्हेंट्स असतात तुम्हाला माहिती आहे. दहीहंडीसारखे इव्हेंट्स असतात, बर्थडे पार्टी असतात, शॉपचं ओपनिंग असतं, लग्न समारंभ असतात, मुंजीलाही बोलवतात, गणपती असतात, नवरात्री असतात, दांडिया असतात, होळी असते, दिवाळी पहाट असते. कलाकार तिकडे आले की तिकडे गर्दी जमते आणि गर्दी जमली की ज्याने कोणी त्या कलाकाराला बोलवलंय त्याच्याबद्दलही चर्चा होते, त्यांचंही मार्केटिंग होतं, त्यांच्या ब्रँडचंही मार्केटिंग होतं आणि मग अशातून सगळ्यांचाच फायदा होत असतो. आणि कलाकार त्याचे पैसे चार्ज करतात. अगदी पाच दहा हजार रुपयापासून सुरुवात असते, हळूहळू जशी लोकप्रियता वाढते, पॉप्युलॅरिटी वाढते, पंचवीस हजार रुपये, पन्नास हजार रुपये, एक लाख रुपये, पाच पाच लाख रुपये, दहा दहा लाख रुपये हे ॲक्टर्स घेतात आणि तिकडे दोन तास ते थांबतात आणि निघून जातात. सो दोन दोन तासाचे, तीन तीन तासाचे, कधी कधी एका एका तासाचे एक एक लाख रुपये, पाच पाच लाख रुपये, सहा सहा लाख रुपये घेणारे ॲक्टर्स आहेत आपल्याकडे. याच्या पुढचा इन्कम सोर्स म्हणजे ब्रँडिंग आणि ॲडव्हर्टाइजमेंट्स. कलाकार म्हणून जसं तुमचं नाव व्हायला लागतं, हळूहळू तुम्ही पॉप्युलर होऊ लागता, लोकप्रिय होऊ लागता, ॲडव्हर्टाइजमेंट्समधून पैसे मिळतात. तुम्ही लोकप्रिय झाल्यानंतर अनेक ॲडव्हर्टाइजमेंट्समध्ये तुम्हाला घेतलं जातं, कारण तुमचा फॅन फॉलोईंग खूप आहे, लाखो प्रेक्षक तुम्हाला ओळखतात, अनेक ब्रँड्स तुमच्यासोबत ब्रँड अँबॅसेडर म्हणून टायअप करतात. या व्यतिरिक्त कलाकारांना सोशल मीडियामधून खूप फायदा होत असतो. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, एखादी पोस्ट शेअर करणे, एखादी पोस्ट स्टोरीला ठेवणे, एखाद्या प्रोडक्टची जाहिरात शेअर करणे, अशा अनेक गोष्टींमधून त्यांना पैसे मिळत असतात. आता इन्कम व्यतिरिक्त ॲक्टर्सना दुसरा एक फायदा होतच असतो, तो फायदा म्हणजे फॅन्सची होणारी मदत आणि त्यातून वाचणारा पैसा. अनेकदा कलाकार हॉटेलमध्ये जातात, हॉटेलचा मालक त्या कलाकाराचा फॅन असतो, तो बिल घेत नाही, तिकडे पैसे वाचतात. एखादं त्यांचं काम एखाद्या ठिकाणी होणार असतं ज्याचे त्यांना पैसे पे करायचे असतात, समोरचा माणूस त्यांच्याकडून पैसे घेत नाही, सो तिकडे त्याचे पैसे वाचतात. एखादं सरकारी काम जर का एखाद्या कलाकाराचं असेल आणि तो गव्हर्नमेंट एम्प्लॉई जर का त्या कलाकाराचा फॅन असेल, त्याचं कामही लवकर होतं. सो अशा वेगळ्या पद्धतीने फॅन्समुळे, कलाकारांचा खूप फायदा होतो, या ॲक्टर्सचा खूप फायदा होतो, त्यांचे पैसे वाचतात आणि जिथे पैसे वाचतात तिकडे ते एक प्रकारचं इन्कमच झालं. तर मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्हाला कळलंच असेल की ॲक्टर्सना पैसे किती मिळतात आणि कुठल्या कुठल्या पद्धतीने मिळतात आणि कशा कशा पद्धतीने मिळतात. आता हे एवढे पैसे मिळवण्यासाठी जी मेहनत करावी लागते, एक प्रोफेशनल ॲक्टर म्हणून काय काय करावं लागतं याबद्दलचे अनेक व्हिडिओ मी पुढे तुम्हाला देणार आहे. प्रोफेशनल ॲक्टर होऊन पैसे कमवण्यासाठी काय काय करावं लागतं ते सगळं हळूहळू तुम्हाला शिकता येईल आणि मग तुम्ही डिसिजन घेऊन या इंडस्ट्रीमध्ये येऊ शकता. तर याच्या पुढेही मी ॲक्टिंगचे व्हिडिओ बनवणार आहे आणि ते तुम्हाला पाहायचे असतील तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण ते सगळे व्हिडिओ नवीन आहेत, त्याच्यातलं नॉलेज नवीन आहे, त्याच्यातलं ज्ञान खूप वेगळं आहे जे आत्तापर्यंत तुम्हाला कोणीच सांगितलं नसेल. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमची ही प्लेलिस्ट फॉलो करायला विसरू नका जर का तुम्ही ॲक्टर असाल तर, ज्याचं नाव आहे lakhmolachyagoshti, ज्या कधीतरी कुठेतरी नक्कीच कामाला येतील.